नमस्कार मित्रांनो, आज आपण नवीन विषयाकडे वळत आहोत. घटस्फोट घेतल्याने आई वडिलांचा दर्जा बदलत नाही. नुकतेच दिल्ली न्यायालयात एक निकाल समोर आला आहे. या न्यायालयात हा निकाल देताना स्पष्ट सांगितले आहे, घटस्फोट देखील झाला तरी आई वडिलांचा दर्जा हा तोच असतो. नुकतेच घटस्फोट झालेली एक मुलाच्या आई वडिलांचा वाद न्यायालयात पोहोचला. या वाद न्यायालयात पोहोचल्यानंतर मुलांच्या नावावरून हा वाद निर्माण झाला. नवरा बायकोंचं फारकती झाल्यानंतर मुलांचं शाळेमध्ये नाव टाकायचं होतं. वडिलांची मागणी होती की त्या मुलांच्या नावापुढं माझे नाव लावण्यात यावे, परंतु जी पत्नी होती घटस्फोटीत त्या पत्नीने या स्पष्ट नकार दिला आणि त्या मुलाच्या नावासमोर दुसरा लग्न केलेल्या नवऱ्याचं नाव टाकण्यात यावे असं शाळेत आग्रह धरला आणि हा वाद न्यायालयात पोहोचला. न्यायालयात वाद पोहोचल्यानंतर घटस्फोटित झालेल्या वडिलांनी सांगितले की हा माझा मुलगा असून या मुलाच्या समोर माझे नाव लावण्यात यावे. यावर निकाल देताना न्यायालयाने स्पष्ट म्हणले आहे की मुलांच्या नावाच्या पुढे आईचं नाव लावण्याचा अधिकार हा आईचा आहेच, परंतु या न्यायापुढं पुरुषांना देखील हा नाव लावण्याचा अधिकार आहे. त्यामुळे घटस्फोटित झालेल्या आई वडिलांचा दर्जा बदलत नाही. जरी विभक्त झालं तरी वडील हा वडीलच असतो असं न्यायालयाने म्हटले आहे. यावर पित्याची तक्रार काय होती तर आपण जाणून घेऊ. 2012 मध्ये प्रथम त्याला शाळेत दाखल करण्यात आलं. त्यानंतर 2016 पर्यंत ज्या दोन शाळांमध्ये त्याचं शिक्षण झालं त्या दोन शाळांमध्ये या पित्याचंच नाव होतं. परंतु घटस्फोटित झाल्यानंतर या मुलाचं या पत्नीनं घटस्फोटित झालेल्या पत्नीनं आपल्या दुसऱ्या नवऱ्याचं नाव लावण्यात यावे यासाठी हा वाद निर्माण झाला. त्यानंतर पहिल्या पतीने न्यायालयात धाव घेतली आणि त्या मुलाच्या समोर त्याचं नाव लावण्यात यावे यावर दिल्ली न्यायालयाने हा निकाल दिला आहे. घटस्फोटीत घेतलेल्या आई वडिलांचा दर्जा मात्र बदलत नाही असा निकाल देत त्या घटस्फोटीत झालेल्या पत्नीच्या मुलासमोर पहिल्या नवऱ्याचे नाव लावण्याचा अधिकार देखील पुरुषास आहे असा निकाल दिला गेला आहे. आजच्यासाठी इतकंच. धन्यवाद.